नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. साध्या जेवणालाही चटकदार चव आणणारी आणि वर्षभर टिकणारी दह्यातली मिरचीची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. आणि रोजचं जेवण, साधं जेवण अगदी रंगतदार होईल अशी आपण रेसिपी पाहणार आहोत. वरण भात, भाजी पोळी असा सगळा स्वयंपाक असला तरी ताटामध्ये चटणी, कोथिंबीर, ठेचा, लोणचं असं काही पदार्थ तोंडी लावायला पाहिजेच असतात, कारण या पदार्थाशिवाय जेवणाची मज्जा खुलत नाही. म्हणूनच आपण आता तोंडी लावण्यासाठी दही मिरची कशी करायची आहे ती रेसिपी पाहूया. सगळ्यात आधी मिरच्या स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरड्या करून घेतलेल्या आहे आपण इथं, तुम्ही पाहू शकतात. आणि या अशा जास्त तिखट पण नाही आहे अशा मिरच्या आहे. सर्वप्रथम आपण मेथी घेतलेली आहे आणि ती मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतली. आता आपण मोहरीची डाळ आहे त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहोत. अशा प्रकारे आपण मेथी आणि मोहरीची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता आपण हे आंबट दही घेतलेलं आहे त्याला पण आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता इथं मेथी, त्यानंतर हळद आणि मीठ, आपण हे सगळं मसाला जो आहे एकजीव करून घेणार आहोत आणि मोहरीची डाळ. तर आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे छान असं, जेणेकरून आपल्याला मिरची जी आहे त्याच्यामध्ये भरण्यासाठी अगदी सोपं जावं यासाठी. तर अशा प्रकारे आपण मसाला तयार तयार करून घेतलेला आहे. आता छान आपला मसाला बनवून झालेला आहे. आता जे आपल्या मिरच्या आहेत त्याला आपण चिरून घेतलेल्या आहे मधून आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडा थोडा मसाला भरणार आहोत. छान असा आपला मसाला त्याच्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे आणि सर्व मिरच्यांमध्ये आपण असा मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या मिरच्या भरून झाल्यानंतर आपल्याला ते द त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. या मिरच्यांची पाकिटं बाजारात पण भेटतात दुकानांमध्ये, पण ती एवढी महाग पाकिटं घेण्यापेक्षा या अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी एकदा दही मिरची करून पाहूया. आणि विकत मिळणाऱ्या त्या मिरचीपेक्षा तुम्ही घरी केलेली दही मिरची नक्कीच अधिक चवदार, खमंग लागेल. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या मसाल्याने आणि आपण त्याच्यामध्ये ताक, दह्याचं जे ताक केलं होतं ते आपण ॲड केलं आहे. आता याला आपल्याला चार पाच दिवस भिजू द्यायचं आहे, म्हणजे दोन ते तीन दिवसही भिजू दिलं तरी चालतं. तर आपल्याला दोन ते तीन दिवस इथं भिजू द्यायचं आहे आणि नंतर या मिरच्या उन्हात वाळवायच्या आहे दोन तीन दिवस. आता या मिरच्या माझ्या वाळून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इकडं मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर छान आपण अशा त्या तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये. खिचडीसोबत खूप छान अशी मिरची लागते.
तर अशी जास्त आपल्याला भाजून तळून नाही घ्यायची आहे, थोडीशी अशी लालसर होऊ द्यायची आहे. जेव्हा खायच्या असतील तेव्हा आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आणि जेवणासोबत तोंडी लावायला जेवणासोबत छान लागते ही तळलेली मिरची. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.